नमस्कार, आपण बघत आहात Ramrajya Star Tv News. आज डोंगरगाव येथे बारा गाड्या ओढत यात्रा महोत्सव संपन्न. देवळा तालुक्यातील डोंगरगाव हे येथे मंगळवारी दिनांक चौदा मे दोन हजार चोवीस रोजी पीरसाहेब महाराज यात्रा उत्सव जयघोषात संपन्न. तर परिसरातील ग्रामस्थांनी यात्रा उत्सवात मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला. यात्रेच्या दिवशी पीरबाबा व खंडेराव महाराजांच्या मंदिरासह गावातील विविध मंदिरात विधी व पूजा केली व सायंकाळी चार वाजता बारा गाड्या ओढून भंडाऱ्याचे उधळण करीत सर्व ग्रामस्थांनी व यात्रा कमिटीने नाचत वाजत गाजत मिरवणूक काढली असून अनेक महिला मंडळ बालगोपालांनी दिवसभर यात्रेत खरेदीचा आनंद घेतला. सायंकाळी परंपरेनुसार लोकनाट्य कलेचे नियोजन केले असून दिनांक पंधरा मे दोन हजार चोवीस रोजी कुस्तीचे मोठे साम्य या ठिकाणी बघायला मिळाले. यावर्षी यात्रा उत्सवासाठी स्थानिक गावातील विविध भागातील नागरिकांनी प्रचंड गर्दी केली होती. त्यामुळे यावर्षीच्या यात्रा उत्सवाला खूपच आनंदाची भर पडली. रमेश भगत यांनी बारा गाड्या ओढण्याची जबाबदारी सांभाळली. बारा गाड्या पाहण्यासाठी पुरुषांप्रमाणेच महिलांची संख्या जास्त होती. यात्रेत पाळणे, विविध प्रकारची खेळणी, खाद्यपदार्थ विक्रीचे दुकाने थाटली गेली होती. यात्रेत होणारी गर्दी पाहता कुठेही अनुचित प्रकार घडू नये, तसेच बारा गाड्या ओढणे निर्विघ्नपणे पार पडावे यासाठी डोंगरगाव ग्रामपंचायतचे सरपंच सौ पौर्णिमा देवाजी सावंत, देवाजी भाऊ सावंत, उपसरपंच कृष्णाजी सावंत व सदस्य मंडळ व ज्येष्ठ सर्व डोंगरगावचे तरुण बांधव व ग्रामस्थांनी अगदी चोख बंदोबस्त केला होता. तरुण बांधवांनी व ग्रामस्थांनी विशेष सहकार्य केले. आपण बघत आहात Ramrajya Star T V News. Ramrajya Star T V News करिता सहसंपादक श्री अनिल भाऊ सावंत, डोंगरगाव.
याना व याना मला फुलाचा गजरा घ्याना, ए दयाला तुम्ही याना व याना, मला फुलाचा गजरा घ्याना. ए मला रे तुम्ही याना व याना, गजरा घ्याना, ए तुम्ही याना व याना, मला फुलाचा गजरा घ्याना. फुलाचा गजरा घ्याना, मला.
गडला न्याला. फुलाचा गजरा घ्या ना मला जेजूर गडला न्याला.
नमस्कार, आज आपण अ, बघत आहात Ramrajya Star Tv News. तर अ, आज अ, पीरसाहेब महाराज यात्रा उत्सव सुरू आहे. आज दुसरा दिवस आहे आणि बारा गाड्या नुकत्याच आता ओढल्या गेलेल्या आहेत. तर अ, यावर्षी अ, यात्रा एकदम जबरदस्त भरलेली आहे. भरपूर अ, ग्रामस्थ आलेले आहेत. तर आपण त्यांच्या मुखातून जाणूया की या वर्षी यात्रा तुमचा म्हणजे आनंद कसा आहे, तो त्यांचा आनंद व्यक्त करतील. तर नमस्कार, तुमचं नाव सांगा.
नमस्कार, योगेश अनिल चव्हाण.
यावर्षी यात्रा कशा पद्धतीने भरली व काय बदल वाटतो तुम्हाला?
एकदम आनंदाने भरली, चांगल्या पद्धतीने भरली.
याही तुम्ही सांगा, तुमचं नाव?
रवींद्र पोपट निकम.
या वर्षी यात्रा कशी भरली?
चांगल्या पद्धतीने भरली सगळं. हो, खूप चांगल्या पद्धतीने.
या वर्षी खूप आनंद वाटतो का?
हो हो, आनंद हो, खूप आनंद.
एकदम आनंदित जत्रा आहे. दुष्काळ आहे तरी त्या मानाने बहुसंख्येने लोक उपस्थित आहेत.
दुष्काळाच्या मानाला यात्रा खूप सुंदर भरली आणि यावर्षी दुकाने वगैरे कसे आहेत?
सुंदर भरलेले आहे.
एकच नंबर आहे, खूप दुकाने आहेत.
खूप दुकाने आहेत.
हो.
धन्यवाद तुमचे, तुम्ही आपले दोन शब्द बोललेत त्याबद्दल तुमचे आभारी आहे. धन्यवाद. नमस्कार, आज आपण बघत आहात Ramrajya Star Tv News. तर आज पीरसाहेब महाराज यात्रा उत्सव व खंडेराव महाराज यात्रा उत्सव. तर पहिला दिवसाचा कार्यक्रम झालेला आहे. आज दुसरा दिवसाचा कार्यक्रम, बारा गाड्या वगैरे ओढल्या गेलेल्या आहेत. तर आता आपण अ, लालजीभाऊ सावंत यांच्याकडून या वर्षी काय बदल झालेला आहे किंवा या वर्षी ग्रामस्थांची गर्दी सुद्धा खूप वाढलेली आहे, तर आपण त्यांच्या मुखातून जाणूया. नमस्कार लालजीभाऊ.
नमस्कार,
तुमचं नाव?
माझं नाव लालजी सावंत, माजी उपसरपंच, ग्रामपंचायत डोंगरगाव.
दरवर्षाप्रमाणे याही वर्षी आपल्या डोंगरगाव गावामध्ये पीरसाहेब महाराजांचा जो यात्रा उत्सव आहे तो मोठ्या थाटामाटात चालू झालेला आहे. या ठिकाणी कालच सायंकाळी सहा वाजता गलप चढवण्याचा कार्यक्रम या ठिकाणी पार पडला आणि त्यानंतर सन्मान्य वाडे हरिभक्त परमपूज्य वाडेकर महाराज यांचं सुश्राव्य कीर्तन सुद्धा झालं. या ठिकाणी आज जो कार्यक्रम आयोजित केलेला होता, आज बारा गाड्या ओढणे, आपल्या गावातील भक्तगण म्हणून असलेले श्री निकम भगत यांनी बारा गोंडे ओढण्याचा मान त्यांना देण्यात आलेला होता. दरवर्षापेक्षा यावर्षी मोठ्या प्रमाणात भाविक हे या ठिकाणी पंचक्रोशीतून हजर झालेले होते. विशेष करून या ठिकाणी महिलांची संख्या कण मोठ्या प्रमाणात होती. त्याप्रमाणे गावातील ज्येष्ठ युवा वर्ग मोठ्या प्रमाणात उपस्थित होता. या ठिकाणी ठीक चार वाजता बारा गाड्यांचा जो कार्यक्रम आयोजित केलेला होता तो एकदम आनंदाच्या उत्साहात भरभरून असा कार्यक्रम पार पडलेला आहे. आणि आता पीरसाहेब महाराजांचा जो आहे तो हाजरीचा कार्यक्रम या ठिकाणी चालू होणार आहे. आणि रात्री नऊ ते अकरा, नऊ नंतर लोकनाट्य तमाशा मंडळ आलेलं आहे पुण्याहून. त्या ठिकाणी असे नवनवीन रसिक कलावंत या ठिकाणी आलेले आहेत. त्या कलावंतासमेत लावणी, गाणे, पोवाडे या पद्धतीने हा तमाशाचा कार्यक्रम रात्री नऊ नंतर चालू होणार आहे. आणि उद्या जो आहे ठीक त्या चार वाजता या ठिकाणी कुस्त्यांची दंगल सुरू होणार आहे. त्यामुळे मोठमोठे महिला या ठिकाणी बाहेरून येणार आहेत. दरवर्षापेक्षा यावर्षी ग्रामपंचायत डोंगरगाव, विविध कार्यकारी सोसायटी, ग्रामपंचायतीने विशेष करून अथक परिश्रम घेऊन या ठिकाणी यात्रा चांगल्या पद्धतीने कशी होईल, सर्वांनी खेळीमेळीच्या वातावरणात या ठिकाणी यात्रा उत्सव संपन्न होत आहे.
गवळणे राधा एक जनार्दनी गवळणे राधा राधाला.